आत्ताच कमिशनर गेडाम साहेब, कराळे साहेब, हे प्रतिष्ठित मंडळी येऊन गेली, प्रत्येकाने आपलं मनोगत व्यक्त केलं. माझे मित्र काकतकर हे नेहमीच माझ्याबद्दल चांगलं बोलत असतात, पण एक गोष्ट प्रकर्षाने सांगतो, मी मोठा वक्ता नाही, मी साहित्यिक नाही, मी आरोग्य सेवेमधला साधारण कार्यकर्ता आहे, जे गेले त्रेसष्ट वर्ष आरोग्य सेवेमध्ये काम करत आहे आणि अजूनही माझं शिक्षण पूर्ण झालं नाही. आणि तीन वर्षात मी नव्वद वर्षाचा होईन, शंभर होईल की नाही मला माहीत नाही, पण शिक्षण हे नेहमीच चालू ठेवावं, बंद करू नये. आरोग्य सेवा आज आपण लक्षात घ्या, देश स्वतंत्र झाला आणि सांगितलं काय, रोटी कपडा मकान, बरोबर आहे. विचार करा की आरोग्य, शिक्षण आणि सामाजिक ज्ञान हे घेतलं असतं तर हा देश बदलला असता की नाही? कारण ह्या तीन गोष्टीच्या मागे मनुष्य जाताना मुख्य गोष्ट विसरला. शिक्षण आणि आरोग्य ही सर्वात मोठी संपत्ती आहे. इंग्रजीमध्ये म्हणतात हेल्थ is wealth. मी आपणास दाखवण्यासाठी थोड्याशा स्लाईड घेऊन आलो होतो, पण तो फॉन्ट आता नाही आहे. हरकत नाही, नसेल त्याच्याबद्दल दुःख नाही. आजच्या परिस्थितीमध्ये आपण एक गोष्ट लक्षात घ्या. मी आपणास एक प्रश्न विचारतो. स्टेजवर येताना माझा पाय अडकला आणि मी पडलो. मला जर का इजा झाली असती तर चार प्रश्न होते. कुठे नेणार, काय इलाज मिळणार, इलाज असेल का, काय खर्च होणार, हे चार विषय आपल्या मनात येतात. आणि हे चार विषय जेव्हा येतात आपल्या मनात तेव्हा आपण गोंधळून जातो. हे कधी येतात? जेव्हा तुम्ही पडता, जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये एक अशी वेळ येते की तुम्हाला तात्कालीन विचार करावा लागतो की आता काय.
एक तर मानसिक शॉक झालेला असतो आणि दुसरा शारीरिक इजा झालेली असते. मनुष्य विचार करण्याच्या परिस्थितीत नसतो आणि हे रुग्णाचं होत नाही, हे त्याच्या नातेवाईकांचं सर्वांचंच होतं. आणि हे होत असताना हा प्रश्न सोडवताना आपण विचार केला का? आज आजच्या परिस्थितीमध्ये आपण सरकारी हॉस्पिटलमध्ये एवढी गर्दी आहे, तिकडे गेल्यानंतर आज आपल्याला वेळेवर ट्रीटमेंट मिळेल का, हा प्रश्न येतो. प्रायव्हेट हॉस्पिटल जायचं ठरलं तर मला झेपेल का, हा प्रश्न येतो. म्हणून आरोग्यसेवा चार गोष्टी आहेत. Access to health care, health care मिळणं, availability of health care, health care असणं, अफोर्डेबिलिटी ऑफ हेल्थ केअर, पैशाची ताकद देणं असणं, आणि अकाउंटेबिलिटी ऑफ हेल्थ केअर, उत्तरदायित्व असणं. हे उत्तरदायित्व आहे का? हे उत्तरदायित्व नसल्यामुळे आरोग्यसेवा आज महागडी झालेली आहे. आजच्या परिस्थितीमध्ये इनाम साहेब म्हणाले की आपण टेक्नॉलॉजी आणली, पण एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्या वयाला आज टेक्नॉलॉजी म्हटलं की तुम्ही डॉक्टरकडे घेतलात की टेक्नॉलॉजीत बोलतात, पल्स बघत नाहीत, ब्लड प्रेशर बघत नाहीत. रोगनिदान जे जरुरी असतं, ज्याला आपण नाडीविद्या म्हणतो, ती आपण बघत नाही. त्यामुळे काय झालंय, रुग्ण गेल्यानंतर त्या रुग्णाला भरमसाठ इन्व्हेस्टिगेशन लिहून देतात, त्याची जरूर आहे नाही आहे याची कल्पना नसते. आणि ह्या परिस्थितीमध्ये कुटुंब उद्ध्वस्त होण्याची शक्यता असते. तर डॉक्टर साहेब, याच्यात मार्ग काय? तुम्ही म्हणाले शक्यता असते, मार्ग काय? गेले पन्नास वर्ष मी मुंबईमध्ये शुश्रूषा सहकारी नागरिक रुग्णालय चालवत आहे.
मी सायन हॉस्पिटलला प्राध्यापक होतो, इथे फ्री ट्रीटमेंट मिळायची, पण प्रश्न मला पडायचा, फ्री ट्रीटमेंट ती बरोबर वेळेत मिळते का? त्याचं मला उत्तर होतं नाही, बऱ्याच वेळात उशीर होतो. त्यावेळी पन्नास वर्षे माझं स्वतःचं नर्सिंग होतं, जिथे मी माणसाला मदत करू शकेन, ते आता शक्य नाही. आज मेडिकल धंदा झाल्यामुळे मोठे मोठे कॉर्पोरेट्स आलेले आहेत, कॉर्पोरेट्सकडे सुविधा आहे, परंतु इलाज महागडे झालेले आहे. आता माझ्या चार वस्तू तुम्ही सांगितलं तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये ॲक्सेस आहे, अवेलेबिलिटी आहे, पण वेळेत मिळते का? कठीण होतं, कारण इतके रुग्ण आहेत, कसं सरकार पोषणार? अफोर्डेबिलिटी आहे का? तर मला आपण प्रश्न सांगा, फ्री ह्याच्यामध्ये माझ्या अनुभवाप्रमाणे कुठेही काहीही फ्री मिळत नाही आणि कधी कोणीही फ्री घेऊ नये. त्याच्यामुळे काय होतो, उशीर होतो, वेळ होतो आणि रुग्णांचा आजार बळावत जातो. पण काय झालं, आजकाल सामाजिक स्थिती अशी आहे की सगळे फ्री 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 सांगतात. आपण जसं म्हणतो there is free lunch, there is no free medical treatment. Medical treatment ही चांगलीच ट्रीटमेंट पाहिजे आणि ती ट्रीटमेंट देणं फुकट शक्य नाही, अशक्य आहे. आणि हे सत्य, हे सत्य कोणीतरी बोलायलाच पाहिजे होतं, कारण आज लोकांना दिशा न दाखवता लोकांची दिशा भूल होते आणि त्यामुळे काय होत आहे, न दिल्यामुळे माझा सायन हॉस्पिटलचा अनुभव आहे, जिकडे रुग्ण आजच्या परिस्थितीत ट्रीटमेंट करून चार दिवसात घरी जाऊ शकतो, तो रुग्ण दहा दहा पंधरा दिवस पडून असतो. आणि लक्षात घ्या, सरकारी हॉस्पिटलमध्ये फ्री बेड जरी म्हटला तरी तो खाट द्यायला दिवसाला अडीच हजार रुपये खर्च आहे. आणि हे कोणाच्या लक्षात येत नाही आणि हे मी नेहमी लिहित असे, हे नका करू, नका करू, लोकशिक्षण घ्या. आणि सायनला मी अभ्यास करून जेव्हा लोकांना सांगितलं की मी तुम्हाला वेळेवर बरोबर ट्रीटमेंट देईन, तुम्ही थोडा खर्च कराल का, तुम्हाला आश्चर्य वाटेल, ऐंशी टक्के लोक म्हणाले आम्ही आनंदाने पैसे देऊ. गोष्ट अशी झाली, आपण लोकांना अंधारात ठेवतो आहोत का?
आणि हा माझा तिथला अनुभव होता. माझा अनुभव होता दुसरा ब्रीच कँडी हॉस्पिटलचा, जिथे विचार नाही तिथे पैशाचाच खेळ आहे, कॉर्पोरेटमध्ये पैशाचाच खेळ आहे. पण त्यावेळी आम्ही जी नर्सिंग होम चालवली, डॉक्टर काकतकरांनी नर्सिंग होम जे चालवलं, तिथे माणसाला मदत करायची म्हणून आम्ही माफक दरात ट्रीटमेंट देऊ शकलो. आजच्या परिस्थितीमध्ये एवढ्या जनसंख्येला तुम्ही फ्री मेडिकल ट्रीटमेंट देऊ शकता का? तर तुमची आरोग्य सेवा जी आहे, ज्या आरोग्य सेवामध्ये तुम्हाला काय आजार कधी होईल, अपघात कधी होईल, हार्ट अटॅक कधी होईल हे सांगता येत नाही. आजच्या परिस्थितीमध्ये तेरा टक्के लोकांना डायबिटीस आहे, साडे सोळा टक्के लोकांना ब्लड प्रेशर आहे. आज पॉल्युशनमुळे लहान मुलं आजारी होत आहेत. तुमचे एपिडेमिक कधी येतात जातात हे कळतच नाही. तर ह्या परिस्थितीने लोकांनी करायचं काय? म्हणून मी प्रश्न विचारला की आरोग्य सेवा ही कोणाची समस्या आहे? तर ही लोकांची समस्या आहे. आणि ही लोकांची समस्या आहे तर लोकांनी पुढे करून लोकांसाठी रुग्णालय बांधली पाहिजेत. महाराष्ट्राला सहकाराची मोठी परंपरा आहे आणि गेले पन्नास वर्ष मी शुश्रूषा नागरिक सहकारी रुग्णालय चालवत आहे. एकशे वीस खाटेचं रुग्णालय आहे. तिथे भागधारकाला आणि त्याच्या बायकोला दहा ते पंधरा टक्के सवलत मिळते. तिथे तुम्ही जर का ट्रीटमेंट केली तर त्या ट्रीटमेंटमध्ये स्पेशल रूममध्ये घेतलं जरी तरी ठरलेला दरच द्यावा लागतो, वाटेचा दर द्यावा लागत नाही. त्याच्यामुळे त्या रुग्णाचा अधिकार तुम्ही घेऊ शकत नाही, कारण तो रुग्ण तिकडला भागधारक आहे, मालक आहे. म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये आपण म्हणतो ना, जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला. दुसऱ्यावर विसंबू नका. चांगली आरोग्य सेवा चालवायची असेल आणि आत्मनिर्भर व्हायचं असेल, पुढे या. आज तुम्हाला कदाचित लगेच सुरू करता येणार नाही, पण इथे संस्था आहेत, इथे हॉस्पिटल्स आहेत, त्यांना जाऊन भेटा आणि त्यांना सांगा की तुम्ही अशी संस्था सुरू करा की जिथे आम्ही भागधारक असल्यामुळे आम्हाला खाट मिळायचा हक्क मिळेल, वेळेत ॲडमिशन मिळेल, आम्हाला वेळेत ट्रीटमेंट मिळेल, माफक दरात ट्रीटमेंट मिळेल आणि आम्ही तुम्हाला कॉन्ट्रीब्युशन दिल्यामुळे तुम्हाला तुम्ही आम्हाला काहीतरी त्याच्यापैकी मोबदला द्याल अशी आशा करतो. आता शुश्रूषा काय करतं? शुश्रूषा अद्ययावत हॉस्पिटल आहे, तिकडे नागरिकाला प्राधान्य आहे. नागरिक जिथे ॲडमिट होतो त्या ॲडमिशनच्या याच्यामध्ये त्या नागरिकाला तपासण्याच्या वेळी दहा टक्के सूट मिळते. पॅथॉलॉजी, रेडिओलॉजी सगळं करतात, त्याच्यामध्ये पंधरा टक्के सूट मिळते. ऑपरेशन थिएटरमध्ये जो ठरलेला भाव असतो तोच मिळतो, एअर कंडिशन रूममध्ये असेल तरी. म्हणजे तुम्ही हार्टची सर्जरी करा की कॅन्सरची सर्जरी करा, साधारण रुग्णालयाला एअर कंडिशन रूममध्ये सर्जन ठरवतो मी किती पैसे घेणार, पण इथे त्या सर्जनला पैसे घेता येत नाही, कारण तो मालक आहे, तो भागधारक आहे. त्याच्यानंतर सिनियर सिटीजन, पासष्ट वर्षाच्या वरील माणसाला तीस टक्के तीस टक्के कन्सेशन मिळतं. तुम्हाला दोन उदाहरणं सांगतो. बरेचसे लोक नाशिकचे सुद्धा अमेरिकेत, कॅनडात, ऑस्ट्रेलियात असतील आणि त्यांचे आई वडील इथे आहेत. दादरला माझ्या आठवणीत दोनच गोष्टी आहेत. एम बी राऊत रोडला गडेग्रस्त पडले, त्यांच्या मणक्याचं हाड तुटलं, त्यांना ऑपरेशन करावं लागलं. नॅचरल शुश्रूषामध्ये आम्ही ऑपरेशन करून दिलं, ऑपरेशन सक्सेसफुल झालं. मुलं येऊ शकली नाहीत कारण साहेब आम्ही अमेरिकेतून येऊ शकत नाही, आणि त्यांचं बिल झालं दोन अडीच लाख रुपये. परंतु ते शुश्रूषात गेल्यामुळे आम्ही त्यांच्या मुलांना फोन केले, तुमचे वडील पडले, तुम्हाला असं असं झालेलं आहे, आम्ही त्यांना घेऊन आलो आहोत, आम्ही ट्रीटमेंट केलेली आहे. तुम्हाला सांगतो, त्यांना एवढा अभिमान वाटला की त्यांनी सांगितलं आम्ही अशी संस्था बघितलीच नाही की जी रुग्णाला आम्हाला अमेरिकेला फोन करून सांगेल. दुसरी गोष्ट सांगतो, रुग्णाला हार्ट अटॅक आला, ते आणि त्यांची बायको दोघं जणच होते. आल्यानंतर त्यांना जर का तुम्ही लगेच एन्जिओग्राफी केली तर त्यांनी फायदा, एन्जिओग्राफी केली तर फोन केला तर मुल मुलगी ऑस्ट्रेलियात, मुलगा कॅनडात, आम्ही येऊ शकत नाही म्हणाले. असं हे केलं तर लवकर म्हणजे डॉक्टर साहेब काय करता येईल? माझी एक बहीण आहे विशाखापट्टणमला, तर ती म्हणाली साहेब मी तीन दिवसांनी येऊ शकते, येऊ शकत नाही, पण तुम्ही करा कारण आमचे बाकी मित्र आहेत. आम्ही केली एन्जिओग्राफी केली, बिल झालं तीन साडेतीन लाख रुपये. आल्यानंतर त्यांच्या सौ आल्या, म्हणे आमचे चिरंजीव येणार आहेत डॉक्टर साहेब, जर आम्हाला थोडीशी सुविधा द्या, मग आम्ही देतो. मी त्यांना विचारलं, तुम्ही एम बी राऊत रोडवर राहता, तुम्ही भागधारक आहात आहोत शुश्रूषाचे का? तर म्हणे माहीत नाही, कारण मला माहीत होतं नगराध्यक्ष असताना त्या एरियाचे लोक होते. तर ऑफिसला मी सांगितलं तुम्ही काढलं का, तर त्यांचा नंबर होता भागधारकांचा. नंबर मिळाल्यामुळे त्यांना तीस टक्के कन्सेशन मिळालं. म्हणजे शंभर हजार रुपये भागाला त्यांना सत्तावीस हजार रुपये कन्सेशन मिळालं. म्हणून माफक दरात माफक दरात सहकाराने स्वावलंबन घ्यायचं असेल तर अशा संस्था आपल्याला उभ्या कराव्याच लागतील. ह्या संस्था सरकारी संस्थेला कॉम्पिटिशन नाही, या संस्था कॉर्पोरेट हॉस्पिटलला कॉम्पिटिशन नाही. ह्या संस्थामध्ये सरकारी हॉस्पिटल आणि कॉर्पोरेट हॉस्पिटलमधला पूल आहे, सुवर्णमध्य आहे, जिथे मध्यमवर्गीय म्हातारी माणसं, निम्न या लोकांना आरोग्य सेवेतील मदत मिळू शकते. आणि सर्वात मोठं म्हणजे तुम्ही भागधारक असल्यामुळे तुम्हाला उत्तरदायित्व आहे. उद्या जर का चुकून बिल मोठं झालं तर तुम्ही जनरल बॉडीत उठून विचारू शकता. आणि लोकांनी मला विचारलंय हे बिल कसं झालं, आणि जेव्हा आम्ही फाइंड आउट केलं तेव्हा त्यांना आम्हाला सांगावं लागलं की ऑपरेशन हे मटेरियलमध्ये चूक झालेली आहे आणि त्याच्यामुळे बिल जास्त झालेलं आहे आणि आम्ही पैसे परत केले. अशा संस्था अशा संस्था भारतात कुठेही होऊ शकतात नागरिकांच्या सहकाराने. आणि भागधारक सुरुवात झाली तेव्हा शंभर रुपयाचा भाग होता, तो हजार रुपये झाला, आज तो दहा हजार रुपये आहे. पण दहा हजार रुपयात नवरा बायको आणि अठरा वर्षाखालील दोन मुलं म्हणजे अडीच हजार रुपये वर्षामध्ये तुम्ही भागधारक होऊ शकता. आणि तुम्ही ह्या संस्था संचालक मंडळाच्या थ्रू चालतात. त्या संचालक मंडळावर डॉक्टर आहेत, नॉन डॉक्टर आहेत, चार्टर्ड अकाउंटंट आहेत, वकील आहेत, एस सी एस टी आहे, भटक्या विमुक्त जमाती आहेत, असे सतरा प्रतिनिधी आहेत. म्हणजे कार्यकारी मंडळसुद्धा या प्रतिनिधींचं आहे आणि ते चार ऑफिस बेरर निवडतात, कार्याध्यक्ष, अधिष्ठाता, व्हाईस चेअरमन आणि कोषाध्यक्ष. म्हणून अशी ही सामाजिक संस्था आहे आणि गेले पन्नास वर्ष ही काम करत आहेत. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पाच सहा अशा संस्था आहेत. पण काय झालं, माणसं असतात ना, त्यांना एकदा झालं की ते म्हणतात की आम्ही कशाला, आम्हाला इन्शुरन्स मिळतं. आता बघा, तुम्ही विचार करा, इन्शुरन्स आहे ना, हा एक एक फार मोठा मृगजळ आहे. ते तुम्हाला इन्शुरन्स देताना चांगल्या चांगल्या गोष्टी दाखवतात, पण जेव्हा तुम्ही कॉम्पेन्सेशन घेता, हे अलाउड नाही, हे अलाउड नाही, हे अलाउड नाही, हे अलाउड नाही, आणि तुमचा प्रीमियम वाढतो. सो माझ्या मते इन्शुरन्स is not assurance, कारण तुम्हाला जे सांगतात ते करत नाही. परंतु आमच्या संस्थेमध्ये इन्शुरन्स जरी असेल तरी त्या इन्शुरन्सच्या बेसिसवरती सुद्धा बिल करता येतं. म्हणजे इथे सुद्धा सत्यता नेहमी पडताळून पाहिली जाते. आपल्याकडे आज मी हा विषय का मांडला आणि मी आपल्याला स्लाईड दाखवणार होतो, पण त्या काही उरल्या नाहीत, कारण काय संस्था उभी केली आहे, कशी उभी केली आहे आणि ती शंभर रुपयाच्या भागधारकांना उभी करून आज ती एकशे वीस कोटीची संस्था आहे. आणि त्या संस्थेमध्ये cardiac surgery, cancer surgery, angiography सगळं काही होऊ शकतं एका ठिकाणी, एका ठिकाणी. म्हणून मी नेहमी सांगतो की आरोग्य सेवेतील स्वावलंबन घ्यायचं असेल तर तुम्ही स्वतः भागधारक व्हायला पाहिजे. आणि त्या माझ्या विषयावरती मी आपल्याला स्लाईड दाखवू शकलो नाही, परंतु माझे जे विचार मी व्यक्त केले आणि दोन हजार पंचवीस साली मला वाटत नाही की कॉर्पोरेट हॉस्पिटल्स किंवा सरकारी हॉस्पिटल्स एवढ्या जनसंख्येला एवढ्या जनसंख्येला आरोग्यसेवा उभे करू शकतील. परंतु आपलं सरकार हे सहकाराचं सरकार आहे, सहकाराचा त्यांचा मान आणि केंद्रबिंदू आहे. असं तुम्ही केलं, कारण मी जेव्हा संस्था सुरू केली तेव्हा महाराष्ट्र सरकारने मला रिडीमेबल प्रिफरन्स शेअर शेअर्स दिले होते की तुम्ही जर का दहा केले तर आम्ही दहा देऊ. अशा जर का प्रोजेक्ट लोकांनी आणले, मला नक्की आठवतं की ही जी आपली सरकार आहे हे सरकार नवीन त्याचा विचार करेल, कारण सरकारच्या डोक्यावरचा भार आरोग्य सेवेचा तुम्ही कमी करत आहात. जाता जाता एक गोष्ट सांगतो, ही नुसती आरोग्य सेवा नाही, हे आरोग्य शिक्षण आहे. आम्ही कॅम्प करतो, लहान मुलांच्या मोठ्याच्या शस्त्रक्रिया करतो, ब्लाइंडनेसचे प्रोग्राम करतो, दरवर्षी डायबिटीज हार्ट चेकअप करतो. आमच्याकडे वृद्धांची एक संस्था आहे दिलासा म्हणून, जवळजवळ दीडशे सिनियर सिटीजन्स आहेत. ते दर पंधरा दिवसांनी त्या संस्थेत भेटतात आणि आम्ही त्यांचं आरोग्य सेवेबद्दल शिक्षण करतो आणि हे गेले पंधरा वर्ष नियमित चालू आहे. तेव्हा आपण नाशिककर आहात, सगळ्या सिरियल सोडून इकडे बसला आहात, जेवणाला उशीर झाला तरी जेवायला इच्छा नसताना, त्यामुळे तुम्हाला मनापासनं काहीतरी करायची इच्छा आहे आणि तसं असेल तर तुम्ही अशी जर का संस्था उभे करायचा विचार केला, त्याच्यामध्ये शिंदे साहेबांसारखी माणसं येऊ शकतात, गेडाम साहेब मदत करू शकतात, कारण ऑफिसर लोक हे लोकसुद्धा संचालक मंडळावर येऊ शकतात. प्रत्येक नागरिक म्हणून ही नागरिकांनी नागरिकांसाठी, नागरिकांनी नागरिकांसाठी, नागरिकांच्या उत्कर्षासाठी चालवलेली अशी ही अभिनव आरोग्य सेवा आहे. तेव्हा ह्या माझ्या अनुभवाचा बोल मी आपल्याला सांगतो आणि जाता जाता शेवटी सांगतो, one time investment and life time benefit. एकदाच खर्च करा, आयुष्यभर फायदा घ्या. अशी सुविधा जगामध्ये कुठे मला दाखवा, कुठेही दाखवा की एकदा तुम्ही भागधारक घेतलं की आयुष्यभर तुम्हाला कन्सेशन मिळेल. इंडस्ट्रीमध्ये तुम्ही देता, ते फायदा करतात आणि तुम्हाला देतात, ते अलग आहे, पण ह्या सेवेमध्ये देतात. So life time, one time investment, life time benefit and self self sufficiency in health care by self participation, that's what I call स्वावलंबनातली आरोग्य सेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.